नमस्कार मंडळी, आज मस्त आपण बटाट्याची चटणी करणार आहोत, तेही तयार मसाला करून. ते बघूया आपण मसाले. त्यासाठी मी काही लाल मिरच्या घेतलेले दोन तीन, एक तेजपान, अर्धा चमचा जिरे, ही शोप आहे गोड शोप, धने एक चमचा आणि पाच ते सहा काळ्या मिरी. बस यांना थोडे थोडे भाजून घेणार आहोत. धने एकदम हलके भाजून घेणार आहोत आपण. खूप छान लागते ही ताज्या मसाल्याची भाजी. मस्त भाजून घेतल्यानंतर आपण मिक्सरमधून जाडसर अशी पूड करणार आहोत याची. त्यासाठी मी चार ब बटाटे घेतलेले, ते मस्त सोलून घेऊया आपण. त्याचे साल काढले का पटकन शिजतात. मसाले मस्त मिक्सरमधून आपण फिरून घेऊया. मसालाही मस्त काढलेला आहे आपण बघू शकता. असे गोल गोल चकले करून घेऊया. जास्त जाडही नाही आणि जास्त पतलंही नाही. दोन चमचे तेल, मोहरी, थोडेसे जिरे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक कांदा, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, तेही आपण फोडणी टाकूया. टाकून घेऊया आपण, बारीक चिरून घेतलेला आहे. व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर बटाट्याचे चाकते आपण टाकून घेऊया त्याच्यात. चवीसाठी मीठ, हळद आणि हा तयार केलेला मसाला टाकून घेऊया आपण.
हा दोन चमचे मसाले मी टाकून घेतलेला आहे. उरलेला मसाला आपण दुसऱ्याही भाजीत वापरू शकतो, छान लागते त्याने भाजी. आणि काश्मीरी लाल तिखट थोडीसे, रंग छान दिसतो त्याने. पाणी न टाकता आपण याला दोन ते तीन मिनटं मस्त वाफवून घेणार आहोत, बारीक गॅसवर, मध्यम गॅसवर एकदम. मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त तीन मिनटं झालेले आपल्या भाजीला झाकून ठेवलो. बघू शकता मस्त. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करत जा.